नमस्कार, fakt yojana या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर फायनली rte प्रवेश प्रक्रिया आहे तर याची अंतिम मुदत संपत आलेली आहे. एकच दिवसांचा कालावधी राहिलेला आहे. सत्तावीस तारखेपर्यंत ही मुदत देण्यात आलेली आहे. अनेक पालकांनी आहेत अजून अर्ज केले नाही आहेत, त्यामुळे लवकरात लवकर ज्यांचे अर्ज राहिलेले आहेत त्यांनी हे अर्ज तुम्हाला भरून घ्यायचे आहेत. तर याच्यामध्ये तुम्ही जे डॉक्युमेंट जोडणार आहात, भाडे करार जोडणार आहात, तो ऑनलाईन फॉर्म भरण्यापूर्वीचा लागणार आहे. तर याच्या संदर्भातले आपले माहिती व्हिडिओ आहेतच, पण आता याच्या संदर्भात मुदतवाढ होणार की नाही तर असा प्रश्न अनेक पालकांचा आहे. परंतु माझी तर एकच विनंती आहे की सर्वांनी मुदतीपूर्वी तुम्हाला हा ऑनलाईन फॉर्म भरून घ्यायचा आहे, कारण का शेवटच्या दिवशी साईट अगदी हँग होऊ शकते, साईटवर सर्व्हर प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला तुमच्या पाल्याचा अर्ज भरायचा आहे. आणि मुदतवाढी संदर्भात जर लक्षात घेतलं तर यामध्ये कमीत कमी दोन ते तीन दिवसांची मुदतवाढ मिळू शकते, परंतु हे सर्व प्रशासनाच्या निर्णयावरती अवलंबून आहे. त्यामुळे अंतिम तारखेची वाट न पाहता लवकरात लवकर तुम्हाला हा अर्ज करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे rte प्रवेश प्रक्रियेसंदर्भात संपूर्ण आणि खात्रीशीर माहिती आणि मदत आपले व्हॉट्सअप ग्रुप असतील, टेलिग्राम चॅनल असतील तर येथे दिली जाते. त्यामुळे तुम्ही येथे प्रश्न विचारू शकता, तुमच्या प्रश्नाचं खात्रीशीर उत्तर आमच्यामार्फत दिलं जाईल. तर अशा प्रकारे rte प्रवेश प्रक्रियेसंदर्भात डिटेल आणि खात्रीशीर अपडेट करता आपल्या fakt yojana या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.